सांगली कृष्णा नदीमध्ये दोन हजार बावीसच्या जुलै ऑगस्ट महिन्यात लाखोंच्या मासे संख्येनं मृत नदीमध्ये आढळून आले. मासे मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करण्यास आणि नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी हरित न्यायालय पुणे इथं स्वतंत्र भारत पक्षाचे सुनील फराटे यांनी याचिका दाखल केली होती. हरित न्यायालयानं चौकशी समिती नियुक्त करून चौकशी समिती अहवाल न्यायालयासमोर सादर करण्यात आला होता. साखर कारखाने आणि सांगली महापालिकेला दोषी ठरवण्यात आलं होतं. न्यायालयानं दंडाची रक्कम आकारणी करून निश्चित करण्यात यावी असे आदेश दिले होते. त्यानुसार काही कारखान्यांना दंड ठरवण्यात आले. आयुक्त सांगली महापालिका यांना महापालिकेचे सांडपाणी थेट नदीमध्ये सोडून कृष्णा नदी प्रदूषित केल्याबद्दल महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नोटीसद्वारे नव्वद कोटी रुपये दंड केला आहे. पंधरा दिवसाच्या आत रुपये नव्वद कोटी भरण्याचे आदेश न्यायालयानं दिले असल्याची माहिती याचिकाकर्ते सुनील फराटे, आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण, तानाजी रुईकर, सतीश साखळकर, ॲडव्होकेट आसिफ मुजावर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सन दोन हजार बावीस जुलैमध्ये लाखोच्या संख्येनं कृष्णा नदीमध्ये मासे मृत पावले होते. याचं कारण असं होतं की सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका व अन्य कारखाने यांच्या दूषित पाण्यामुळं मासे म मृत पावले होते. या संदर्भात आमचे मित्र सुनील फराटे यांनी हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. ते याचिकेच्या अनुषंगानं आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला नव्वद कोटी रुपयाची दंडाची नोटीस आज या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नव्वद कोटी रुपये पंधरा दिवसात भरा आणि त्याचबरोबर संबंधित जे अधिकारी असतील, आयुक्त असतील यांच्यावर वॉटर ॲक्टनुसार फौजदारीचे गुन्हे दाखल करा. वास्तविक या सर्वांची या सगळ्यांची अशा पद्धतीची परिस्थिती येणं याला सर्वस्वी जबाबदार जबाबदार महापालिका प्रशासनाने दूषित पाणी सोडणारे सर्व कारखाने आहेत. या सर्वांच्या परिस्थितीमध्ये महापालिकेच्या वतीनं जो दंडाची रक्कम आलेली आहे ती दंडाची रक्कम ही महापालिकेच्या फंडातून न भरता संबंधित जे अधिकारी असतील यांच्या पगारातून किंवा यांच्यातून यांच्या खिशातून हे पैसे भरावेत अशी मागणी आम्ही या येथून पुढे करणार आहोत. आणि या सर्वांचा या स पूर्ण विषयाचा नदी प्रदूषणा नदी स्वच्छतेसाठी या सर्व पैशाचा वापर क करण्यासाठी आम्ही प्रशासनाला भाग पाडणार आहोत. महापालिका प्रशासनानं जर दंड नाही भरला तर कायदेशीर मार्गानं आम्ही त्याच्यामध्ये पुढ पुढील लढाई आम्ही नक्कीच करणार आहोत.
या ठिकाणी आमचं गाव आहे दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आमची नदी आहे वारणा. त्या वारणेत दूषित पाणी मिसळल्यामुळं, दूषित पाणी म्हणजे याचा अर्थ काय की कारखान्याची मळी, कुठला कारखाना आम्ही नाव घेत नाही, बरोबर. त्या कारखान्यामुळे मिसळल्यामुळं आमच्या गावाला एवढा धोका मिळ- निर्माण झालेला आहे. पाण्यामुळे प्यायला मिळते, पण पाणी मिळते कसलं की दूषित पाणी. त्यात आमचे मासं मासा मी आमची जीवनसत्व नाही, आम्ही कोकण भागात नाही, पण या पाण्यामुळं पाणी असं असं झाले ना, एवढं गढूळ झालेलं पाणी आहे हे आम्ही पितोय. हे ग्रामपंचायत काय आवाज उठवत नाही किंवा प्रस्थापित कोण सरकार आहे, किंवा आमचे कोण असतील ते आम्ही नाव घेऊ शकत नाही. फक्त माझं एवढं म्हणणं आहे की आमचं जे मुख्यमंत्री आहेत, सी एम साहेब आहेत, कोण एकनाथ शिंदे साहेब, यांच्या पण आवाज आमचा पोचला पाहिजे की ही दूषित पाणी तुमचे कारखाना मिक्स करताय, ती पाणी तुम्ही नदी मिसळू नका, यांचं काही विल्हेवाट दुसरी लावा तुम्ही. आता या आम्हाला धोका काय होतोय की आमची मासं, ही मासं आम्हाला काही इच्छा नाही, पण माशा आमचं जीवन जातो नाही, आमचं शेती आहे, सगळं आहे. फक्त या पाण्यामुळं आता आम्ही पाणी पितो, आमची लहान बाळं असत्या, लेकरं असत्या, त्यांना काय करू आम्ही? हां, भले ग्रामपंचायत काय म्हणत्या, पाणी प्रदूषित झाले, उकळून पाणी प्या. उकळून पाणी प्या ही व्यवस्था का ना तुमच्यात सगळं आहे ना कारखाना? हां, बरं, सगळं झाला विषय. त्या जेवायचं काय करायचं? त्या जेवाला काय तुम्ही पाणी मिस केला असा, त्या जेवण तोंड वर केले. हां, या मुक प्राण्यांना काय करावं? काय आलं दूषित पाणी तुम्ही मिस केला, मी पुन्हा माहिती सांगतो, तुम्ही मळी मिस केला, ह्याला काय होते, त्यांना ऑक्सिजन कमी पडतो, हे तोंड उघडतात, हे तोंड उघडल्यावर पाण्यात जाते, तिथनं पाणी बाहेर पडतं. बघा हे मी दाखवतो. आणि का हो असं नाही ना, मी काय म्हणतोय, प्रत्येकाला जीव आहे, त्या जीवाचे कोणाचे खेळू नका तुम्ही. जेव्हा तुम्ही आहे ना, तुम्ही जनतेसाठी सांगताय, जनतेला निवडून द्या, दिले आम्ही तुम्हाला, फक्त ह्या योजना विल्हेवाट लावा, एवढं बोलतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.